☔हनुमान जयंती 'लक्ष्मी योग', मारुतीरायांची या राशीवर असेल कृपा,कोणत्या राशी आहेत ते जाणून घ्या. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. हनुमानाला अष्टचिरंजीवीपैकी एक आहेत. त्रेतायुगापासून मारुतीराया पृथ्वीतलावर आहेत असं शास्त्रात सांगण्यात आलं आहे. मारुतीरायाची मनोभावे पूजा केल्यास योग्य फळ मिळतं. संकटमोचक हनुमानाची दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला जयंती साजरी केली जाते. हिंदू पंचांगानुसार यावर्षी हनुमान जयंती 23 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाईल. अंजनीपुत्र हनुमान अष्टचिरंजीवीपैकी एक आहेत. त्रेतायुगात अंजनी मातेच्या पोटी हनुमानांचा जन्म झाला होता. तेव्हापासून आतापर्यंत हनुमानांचा या पृथ्वीवर वास असल्याचं शास्त्रात सांगितलं आहे. रामभक्त हनुमान शक्तीचं प्रतीक आहे. मारुतीरायाची उपासना केल्यावर तेज, बळ, बुद्धी, धन, ऐश्वर आणि सुखाची प्राप्ती होते. हनुमान जयंतीला शुक्र ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे गुरु आणि शुक्राच्या स्थितीमुळे लक्ष्मी योग तयार होणार आहे. त्यामुळे यंदाची हनुमान जयंती खास असणार आहे. हनुमान जयंतीला हनुमान चालिसा आणि सुंदरकांडचं पठण करा. यंदाच्या हनुमान जयंतीला काही राशीवर हनुमानांची कृपा असणार आहे. चला जाणून घेऊयात या राशीबाबत. या चार राशीवर असेल मारुतीरायांची कृपा. कर्क रास. या राशीच्या जातकांना हनुमान जयंती लाभदायी ठरणार आहे. आर्थिक प्रगती होताना दिसून येईल. तसेच अडकलेली कामं मार्गी लागतील. उत्पन्नाचे नवे स्रोत तयार होतील. नोकरीच्या ठिकाणी नवी जबाबदारी मिळू शकते. आपलं लक्ष गाठण्यासाठी उत्तम संधी आहे. कुटुंबाचीही योग्य साथ मिळेल. वृषभ रास. या राशीवरही हनुमानाची कृपा राहील. यामुळे या काळात तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. काही कठीण काम तुम्ही चुटकीसरशी पूर्ण कराल. प्रत्येक कामात यश मिळताना दिसेल. आर्थिक बाबतीतही तुम्ही या काळात सक्षम व्हाल. एकंदरीत एप्रिल महिना तुमच्यासाठी खूप चांगला असणार आहे. कुंभ रास. या राशीच्या जातकांना मारुतीरायाचा अनुभव येईल. साडेसातीच्या काळात मारुतीरायाची केलेली पूजा फळास येईल. येणारी संकट सौम्य होऊन जातील. तसेच आत्मविश्वास वाढल्याने चिंता दूर होईल. नोकरीच्या ठिकाणी केलेली मेहनतीचं फळ मिळेल. इतकंच काय तर पदोन्नती होण्याची शक्यता आहे. मीन रास. शनीच्या छत्रछायेखाली असताना मारुतीरायांना शरण गेलं की मार्ग सापडतो. या काळात तुम्हाला मारुतीराया पाठबळ देतील. बजरंगबलीची नित्यनियमाने पूजा करा. यामुळे शनिदेवांचा अशुभ प्रभाव दूर होईल. या काळात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.